नमस्कार मंडळी मंडळी आता आपण चास माऊली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे आलेलो आहे. लक्ष्मीनारायण यात्रेचा उत्सव चास अ, येथे भव्य बैलगाडा शर्यत पंचवीस तारखेला होणार आहे. तर अ, आज यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. यात्रेचं स्वरूप, नियोजन कशा प्रकारे, नियमाटी काय आहे, त्यांचा थोडक्यात आढावा घेतोय. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
मयूर बारवे.
तर कसं आहे लक्ष्मीनारायण यात्रा उत्सव येत्या पंचवीस तारखेला यात्रा आहे, तर कशा प्रकारे यात्रेचं स्वरूप आहे सांगा ते.
साधारणतः एकशे पंचेचाळीस गाड्यांचा सहभाग आहे.
हं.
रॅक, गाड्या आणि निशाण तंतोतंत पालन करणारे, त्याचबरोबर निर्णय अतिशय काटा देणारे, गाडा पुढे मागे होऊन देणार नाही. ज्याचा सिरियल नंबर जो आहे, जो टोकन नंबर आहे, त्या टोकनवर आपल्याला गाडा पळवावा लागेल. पुढे मागं करण्याचा कुठल्याही प्रकारचा आपण हे केलेलं नाही आहे. सांगायचं झालं तर प्रथमतः मी पूर्ण ताल पूर्ण बैलगाड्या मालकांचं ज्यांनी ज्यांनी आम्हाला टोकनासाठी फोन केले त्यांना आम्ही टोकन देऊ शकलो नाही, त्यांची सर्वात पहिल्यांदा त्यांची माफी मागतो. येणाऱ्या पुढील काळात आमच्या शाळेच्या सुट्टी बघून आम्ही नक्कीच त्या लोकांचा गाड्या मालकांचा विचार केला जाईल. आम्ही त्या गाड्यावाल्यांचे नाव नंबर सेव्ह करून ठेवलेला आहेत, जेणेकरून जी पुढली यात्रा होईल त्या यात्रेमध्ये त्यांना सहभाग करण्याचा आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील. प्रथमतः हा घाट बांधण्यासाठी चासगावचे ग्रामस्थ असतील, उद्योगपती असतील, कडेवाडी आमची ठाकरवाडी आमच्या हे तीन गावांमिळून हा घाट बांधलेला आहे.
हं.
खूप आमच्या गावच्या लोकांनी खूप हा घाट बांधण्यासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर आमची संत ज्ञानेश्वर विद्यालय शाळा आहे, त्या ठिकाणी शिक्षक असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संचालक मंडळ असेल, त्या लोकांनी सुद्धा आम्हाला घाट बांधण्यासाठी खूप मदत केली. भीमाशंकर सहकारी कारखाना असेल, कारखान्याच्या माध्यम माध्यमातून सुद्धा हा घाट बांधण्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली.
नियोजन कसं असणार यात्रेचं आता हे तुमचं?
नियोजन अतिशय काटा असेल. एकशे पंचेचाळीस टॉपचे गाड्या घेतलेले आहेत आणि आळं बिळं सगळं सुसज्ज केलेलं आहे.
हं.
धावपट्टी अतिशय रुंद आहे, खाली तीस फूट आहे, वरती पंचवीस फूट आहे. निर्णय अतिशय काटार आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार, नितीन ईश्वर चासकर,
नाव सांगा तुमचं, गाव आपलं.
चास.
तर गाडा मालकांसाठी कशा प्रकारे नियम अटी राहतील?
या ठिकाणी लक्ष्मीनारायण यात्रा उत्सव पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीनारायण यात्रा उत्सव कडेवाडी संत ज्ञानेश्वर बैलगाडा संघटना चास यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा एक दिवसाची भरवण्यात आलेली आहे.
हं.
या ठिकाणी चांगला असा इनाम ठेवलेला आहे आम्ही आणि यात्रेचे नियम अतिशय काटा राहतील. सकाळी साडेसात वाजता रॅक उघडला जाईल. रॅकमध्ये एक ते दहा गाडी हे सकाळी साडेसात ते आठ ह्या दरम्यान घेतले जातील. एक नंबर गाडा हा धावपट्टीवर बरोबर आठ वाजता पुकारला जाईल. एक ते दहा नंबरचे गाडी आपण फ्लॅक्सवर टायमिंग, पी डी एफवर टायमिंग दिलेला आहे. कोणाचा गाडा तेवढ्या वेळेत आपल्या रॅकमध्ये आला नाही, लेट झाला, कुठलंही कारण चालणार नाही. आपण त्यांना सांगितलं आहे पी डी एफमध्ये आपली जी डिपॉझिट फी दिलेली आहे, आपला गाडा बैल जर वेळेत उपस्थित नसतील किंवा आपण जर गाडा आतमध्ये रॅकमध्ये मागं पुढं करायचा प्रयत्न केला तर आपली डिपॉझिट फी दिली जाणार नाही आणि आपल्या गाड्याचे सेकंद पुकारले जाणार नाही. हे सगळ्या गाडी मालकांना आपण आवाहन केलेलं आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे ही यात्रा शंभर टक्के पार पडेल आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुणे जिल्हा असेल, आंबेगाव तालुका असेल, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे नियम अटी टाकून चांगली अशी यात्रा नक्कीच पार पडू. याच्या पाठीमागं आमच्या गावचं योगदान असेल, संत ज्ञानेश्वर बैलगाडा संघटना असेल, पंचक्रोशीतील गाडा मालक असतील, संत ज्ञानेश्वर विद्यालय असेल, यांचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला आहे.
संपूर्ण यात्रा ही नियमात आणि अटीमध्ये आणि वेळेत आणि पारदर्शक नियम देऊन सगळ्यांना ही यात्रा सारखी असेल. कोणाचाही फोन कोणाच्याही नावागावाखाली गाडा घेतला जाणार नाही. ही गाडी मालकांना विनंती असेल. त्यांचे कोणाचे टोकन आम्हाला आयोजकांना किंवा यात्रा कमिटीला घेता आलेले नाही आहेत, त्यांची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा केव्हा चासमध्ये यात्रा भरेल त्यावेळेस नक्कीच विचार करून आम्ही ते गाडी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. या यात्रेसाठी प्रथमतः लक्ष्मीनारायण यात्रा उत्सवाच्या वतीने मी सगळ्या गाडी मालकांची दिलगिरी व्यक्त करतो का ज्यांचे कोणाचे टोकन घेतलेत त्यांची देखील करतो, त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. तर ज्या गाडी मालकांना सहभाग ह्या बैलगाडा शर्यतीत घेता आलेला नाही त्यांचं देखील आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी देखील या यात्रेसाठी उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढावी एवढंच सांगतो.
आता गाडा मालकांसाठी काय काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे?
गाडी मालकांसाठी फिटनेस सर्टिफिकेट हे कंप्लेशन आहे. फिटनेस सर्टिफिकेट, कलर फोटो हे कंपल्सरी लागतील. ज्याचे कोणाचे नसतील त्याची रॅकवरची मंडळी त्यांचा गाडा आतमध्ये घेणार नाही. तो कोणाचाही गाडी असो, गाड्या मालकाला सगळं माहिती आहे. अखिल भारतीयच्या नियमाप्रमाणे फिटनेस सर्टिफिकेट कंपल्सरी राहील आणि ते त्यांना द्यावंच लागेल. ते घेतल्याशिवाय त्यांचा गाडा आम्ही रॅकमध्ये घेणार नाही. हे आयोजन कमिटीचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गाडी मालकांनी विदाऊट फिटनेस सर्टिफिकेट येऊ नये, आल्यास त्यांचा गाडा आम्ही रॅकमध्ये घेणार नाही.
आता धावपट्टी अतिशय चांगली आहे, तर आता गाडा पहिल्या फेरीला कसं राहणार आहे? कांड किती फुटावर राहील?
या ठिकाणी धावपट्टी आम्ही संपूर्ण गाडी मालकांच्या मार्गदर्शनाखाली बनवलेली आहे.
हं.
जिथं कुठं आमचं चुका होत्या त्या आम्ही करेक्शन केल्या आणि त्या दुरुस्त करूनच धावपट्टी बनवली आहे. पहिल्या फेरीला सत्तर फुटावर कांड राहणार आहे, फायनलला हे साठ फुटावर कांड राहणार आहे आणि ते एकदम काट राहणार आहे. आमचे दोन संयोजक त्या ठिकाणी बसणार आहे, पहिल्या फेरीला सत्तर फुटावर आणि फायनलला साठ फुटावर. तो निर्णय अतिशय काटा राहील. धावपट्टीवर सोडल्याच्यानं गाडा ज्या ठिकाणी आपली खूण असेल त्या खुणावरच गाडा सोडावा लागेल. गाडा जर मागं पुढं झाला त्याचे सेकंद सांगितले जाणार नाही आणि ती बारी इनामामध्ये पात्रही धरली जाणार नाही. कांड हे कंपल्सरी मध्यभागीच पकडावं लागेल, एक साईडला आम्ही पकडून देणार नाही. हा आमचा आयोजकांचा निर्णय झालेला आहे, यात्रा कमिटीचं ते ठरलेलं आहे.
हिंद केसरी टायगर बैलाचा सत्कार होणार आहे, तर कोरेगाव भीमाचे सरपंच आपले कृष्णदादा ढेरंगे यांचा जो टायगर बैल आहे तर तो येणार आहे का घाटामध्ये सत्कारासाठी?
त्या बैलाला पाठीमागच्या यात्रेमध्ये थोडीशी दुखापत झाली आहे. आमच्या योगेश महाराज बारवे हे आमच्या गावचे एक महाराज आहेत.
हं. हं.
गावच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
हं.
त्यांचे रोजचं उठणं बसणं असल्या कारणाने गाडा आणू शकले नाहीत गाडा मालक कृष्णदादा ढेरंगे सरपंच.
हं.
परंतु त्यांनी सांगितलं टायगर आमच्या सगळ्या संत ज्ञानेश्वर बैलगाडा संघटना असन, लक्ष्मीनारायण मित्रमंडळ असन, यांच्या आग्रहा खातर आम्ही टायगर या बैलाचा गावच्या वतीने एक सत्कार ठेवलेला आहे. योगेश महाराज बारवे बैलगाडा संघटना चास यांच्या वतीने तो सत्कार होणार आहे. आणि कृष्णादादांना आम्ही आग्रह केलेला आहे की टायगर या ठिकाणी यात्रेमध्ये ना आला पाहिजे. गावच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीने आम्ही त्यांचा मोठा असा सत्कार करणार आहोत.
आता योगेश महाराज अ, बारवे बैलगाडा संघटना एक अ, जुनं जोकाट होतं त्यांचं.
हो,
तर कोणती बैल होती ती?
टायगर आणि कृष्ण.
टायगर आणि कृष्ण.
टायगर आणि कृष्णा. ते जुकाट खूप फेमस होतं. त्यानंतर ना आता त्यांचं एक अ, असं जो बैलगाड्याचा नाद आहे तो दिसत नाही म्हणजे. तर अ, कधी भेटेल आम्हाला त्यांची बारी बघायला?
प्रयत्न चालू आहे.
त्यांचे सध्या आता प्रयत्न चालू आहेत.
लवकर
योगेश महाराज बारवे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झाले आहेत.
हं, हं.
खिलार प्रेमी म्हणून त्यांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे आणि त्यांचा प्रयत्न भविष्यात नक्कीच योगेश महाराज बारवे बैलगाडा संघटना एक नंबरची बारी नक्कीच होईल अशी अपेक्षा देखील या ठिकाणी व्यक्त करतो आणि गाडा शंभर टक्के त्यांचा देखील पुणे जिल्हा टॉपला पडेल.
खरंच अ, खिल्लारप्रेमी म्हणून योगेश महाराज बारवे यांचं एक स्वप्न होतं की एकशे तेरा गाया खिल्लार गायांचं, तर ते एक आज त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर काय सांगसान ते?
त्यांचं पहिल्यापासूनच मुख्य जे जनावरांवर अतिशय प्रेम आहे, जीव लावतात.
हं,
याप्रमाणे आपल्या आपण मुलाबाळांना वाढवतो, संस्कार करतो, त्याच पद्धतीने त्यांचं गावठ्या गायांवर, खिलार बैलांवर, खिलार गायी असेल या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामधून जिथं जिथं वेगवेगळ्या प्रकारच्या गाया असतील, त्या प्रकारच्या खिलार असतील, अजून वेगळ्या प्रकारच्या कुठल्या गाया असतील, त्या एकत्रित करून चांगलं असं आयोजन आणि नियोजन आणि तो सांभाळ चालू आहे आणि पूर्ण वेळ देऊन मग योगेश महाराज बारवे हे त्या ठिकाणी खिलार प्रेमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जातात.
हं. आता आळ आहे, आळ किती पुढं हे कसं आहे तुमचं आळ्याचं नियोजन?
आळं या ठिकाणी आमचं साधारणतः सातशे ते आठशे फुटाचा गोल राऊंड आहे.
हं,
त्याला संपूर्ण आम्ही प्लाय लावलेला आहे.
हं,
आळ्यामध्ये एकदम रेजा टाकलेला आहे, कुठल्याही प्रकारचा दगड ठेवला नाही, खडे वगैरे सगळे उचलून घेतलेत, कुठल्याही बैलाला दुखापत होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
हं,
गाडा आळ्यामध्ये गेल्याच्या नंतर सात फुटाचा आम्ही त्या ठिकाणी गेट बनवला आहे बैल बाहेर काढण्यासाठी.
हं,
त्याच्यावर देखील आमचा माणूस थांबणार आहे आणि गेट हे त्या ठिकाणी बनवलेलं आहे जेणेकरून आळ्यामधून बैल कुठलाही बाहेर जाणार नाही याची पूर्ण आम्ही काम करून शाश्वती घेतलेली आहे.
हं.
गाडा मालकांना ते ड्रोनच्या साहाय्याने आम्ही जे व्हिडिओ घेणार आहे त्यामध्ये उद्या नक्कीच दिसेल.
आणि अं, बांडा ग्रुपचं एक सहकार्य राहणार आहे.
या ठिकाणी बांडा ग्रुपचं संपूर्ण पुणे जिल्ह्याला मोठा असं स- सहकार्य प्रत्येक यात्रेमध्ये असतंच.
हं.
त्याचप्रमाणे त्यांचा गाडा देखील बांडा ग्रुप नावाने पळतो. आम्ही देखील त्यांना या ठिकाणी निमंत्रितमध्ये योगेश महाराज बारवे यांच्या मार्गदर्शनाखाली बांडा ग्रुप चास आंबेगाव तालुका पुणे जिल्हा यांचा एक गाडा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यांना ज्यावेळेस तो गाडा झुंपायचा आहे त्यावेळेस तो गाडा आम्ही झुपणे त्यांना संधी देणार आहे. सकाळी साडेसात वाजता एक नंबर धावपट्टीवर ज्यावेळेस गाडा झुंपणार आहे, निशाण आपण घेऊन जाणार आहे, त्यावेळेस त्यांचे पन्नास ते साठ या ठिकाणी बांडा ग्रुपचे कार्यकर्ते येणार आहेत. साध सा साधारणतः लांबून यायचं असल्या कारणाने दहाच्या नंतर कमीत कमी आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे शंभर ते ऐंशी ही मुलं कंटिन्यू आळ्यामध्ये असतील, कुठलाही गाडा खाली येऊन देणार नाही असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. गाडी मालकांना देखील विनंती असेल का आपली मागा मोलाची बैलं असतात, आपले देखील सात आठ दहा लोक कार्यकर्ते जे आहेत गाड्या पाठीमागे येणारे, गाड्याच्या पाठीमागे न जाता चार पाच लोक आपले देखील आळ्यामध्ये थांबावी ही देखील आमची या ठिकाणी आयोजकांची विनंती असेल.
आता बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारे आहे ते सांगायला.
या ठिकाणी आम्ही एक नंबरसाठी एक लाख रुपये ठेवलेले आहे. द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेले आहे. घाटाच्या राजासाठी सेपरेट मोटरसायकल ठेवलेली आहे. एक चषक ठेवलेला आहे. वीस फुटावरून त्याची पहिल्यात बारी होईल त्याला प्रथम गाड्याला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि ट्रॉफी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे फायनल आकर्षक बारीसाठी देखील एक ट्रॉफी आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे फायनलसाठी चार मोटरसायकल, त्याचप्रमाणे आपण दहा फ्रीज आणि दहा एल सी डी असे एकूण फायनलसाठी वीस बक्षीस ठेवले आहेत. घाटाच्या राजापासून आपल्या टायमानुसार वेळेनुसार आयोजन कमिटी त्यावेळेस दहा अकराच्या दरम्यान या ठिकाणी घाटामध्ये सांगतील की फायनलसाठी किती गाडी होतील आणि किती गाडी घ्यायची, तो निर्णय मात्र दहा ते अकरा दरम्यान सांगितला जाईल. वीस गाडी घ्यायची का तीस घ्यायची का पस्तीस घ्यायची. घाटाच्या राजापासून ज्या बाऱ्या आतमध्ये राहतील त्या बाऱ्यांना फायनलमध्ये संधी राहील, हे आयोजकांचं ठरलेलं आहे. यात्रा कमिटीचं तसं बोलणं झालेलं आहे. परंतु गाडी किती घ्यायची हा निर्णय मात्र दहा ते अकराच्या दरम्यान सांगितला जाईल, कारण गाडी किती उरकतात त्याच्यावर आपण ते ठरवणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी एकशे
पंचेचाळीस
एक नंबर गाड्यापासून तर एकशे पंचेचाळीस नंबर गाड्यापर्यंत आमच्या गावामध्ये सगळे गाडा मालक गाडा बैल घेऊन येणार आहेत. आम्ही त्यांचा सत्कार करण्याचा काटोकाट प्रयत्न देखील करणार आहोत. त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह आपण या ठिकाणी हनुमंत शेटणीगोट आमचे सहकारी मित्र यांनी त्या ठिकाणी सौजन्य दिलेलं आहे.
हिंदकेसरी आला.
ते सन्मान चिन्ह आपण या ठिकाणी सर्व गाडे मालकांना देणार आहे. त्याचप्रमाणे ज्या जुगलबंदीमध्ये दोन नावं असणार आहेत त्या गाडे मालकांना आपण सत्कार करणार आहोत, त्यांना मान सन्मान देणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे, पुणे नगर जिल्ह्याचे हिंदकेसरी अलाउन्सर आळराव असतील, माऊली शेठ पिंगळे असतील, प्रदीप बोर असतील, अरुण बोर असतील, हे अलाउन्सर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला नक्कीच सहकार्य करणार आहे. आमचं तसं त्यांच्याशी बोलणंही झालेलं आहे. आयोजकांनी त्यांना फोन करून सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आंबेगाव पुणे नगर जिल्ह्यातील आमच्याच गावचे सुपुत्र संतोष शेठ बारवे झुंपणे बादर हे सुद्धा आम्हाला सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी फायनल होतपर्यंत मदत करणार आहे. त्याचप्रमाणे खडकी पिंपळगावचे प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट रामनाथ शेठ बांगर हे देखील या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणार आहे. आमचं देखील त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्याचप्रमाणे बांडा ग्रुप हा देखील प्रत्येक गाड्यासाठी वर सहकार्य करणार आहे. गाडा कुठल्याही प्रकारचा बैलांना लागालाग होणार नाही, विजा होणार नाही किंवा गाडा आळ्यातून रिटर्न येणार नाही याची देखील बांडा ग्रुपने आम्हाला शब्द दिलेला आहे, तो देखील ते पूर्ण करतील या अपेक्षा व्यक्त करतो.
अं, निशाणावरती गटावरती कोणाचं नियोजन आहे?
या ठिकाणी निशाण आणि घड्याळ हा अतिशय काटा निर्णय असेल, अजून काही आमचं ठरलेलं नाही आहे. हे मात्र आम्ही चोवीस तारखेला संध्याकाळी बसून हे सगळी घाटाची तयारी झाल्याच्या नंतर आयोजक आणि यात्रा कमिटी ठरवणार आहे का घड्याळ आणि निशाण हे कोण असणार आहे आम्ही डिक्लेअर केलेलं नाही आहे. ते मात्र आम्ही चोवीस तारखेला संध्याकाळी सांगणार आहोत. सकाळी साडेसात वाजता मात्र निशाण आणि घड्याळ हे सगळ्या गाड्या मालकांना दिसणार आहे आणि ते आयोजक आणि यात्रा कमिटी हे ठरवणार आहेत. ते काय अजून आमचं कोणाचं काय कसं काय बोलणं झालेलं नाही.
अं, गाठ किती फूट लावणार आहे?
घाट साधारणतः आता घाटाच्या ज्या नियमावली आहेत थोड्याशा, का घाट किती फूट लावणार आहे, त्यानंतर आळ्यामध्ये जे काय आमचे आता कार्यकर्ते असतील, काय आता गाडा मालक येऊन जाणार आहेत, काही जर अडचणी असतील तर ते आम्ही नक्कीच दूर करणार आहे. तो निर्णय देखील आम्ही चोवीस तारखेला संध्याकाळी सगळं स्टेज वगैरे सगळं बांधून झाल्याच्या नंतरच आम्ही घेणार आहोत.
लाईव्हचं प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवर नाही?
लाईव्ह प्रेक्षेपण हे या ठिकाणी अखिल भारतीय यांच्याकडनं होणार आहे. त्यांचं देखील आम्हाला या ठिकाणी सहकार्य आहे, आमचं त्यांचं बोलणंही झालेलं आहे, ते देखील या ठिकाणी आम्हाला चांगलं सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
गाडा मालकांना कशा प्रकारे सहकार्य राहील आलेल्या?
गाड्या मालकांना आम्ही आता या ठिकाणी पुणे जिल्ह्यामधून एकशे पंचेचाळीसच गाडी घेण्यात आली आहे. सगळ्यात पहिले मी सगळ्या गाडीवाल्यांची दिलगिरी व्यक्त करीन की आपल्याला मान सन्मानाने आम्ही एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस गाड्यामध्ये आपला गाडा घेतलेला आहे. तुम्ही देखील आम्हाला तेवढा सन्मान द्यावा, आम्ही देखील तुम्हाला तेवढा सन्मान देऊ. आपलं ज्या ठिकाणी पी डी एफमध्ये नाव आहे, पी डी एफमध्ये ज्या ठिकाणी टायमिंग दिलं आहे त्याच टायमामध्ये यायचं, कारण यात्रा कमिटीला त्या दिवशी पूर्ण प्रेशर असणार आहे. कुठल्याही गाडी मालकाने माझा गाडा मागं करा पुढं करा हे चालणार नाही. तो नियम अतिशय काटा असेल. आमचे सहकारी गणेश चासकर असन, कृष्णा मिरगळ असन, त्याचप्रमाणे स्वप्नील चासकर असन, ही मंडळी मिलिटरीमधून असून गाड्याची आवड असल्या कारणाने सुट्ट्या घेऊन या ठिकाणी रॅकवर येणार आहे. त्यामुळे रॅकवर कुठल्याही प्रकारची गडबड होणार नाही. मिलिटरीमधली माणसं या ठिकाणी बसणार आहेत आणि त्यांचं आम्हाला सहकार्य आहे का रॅकवर गावातला कुठलाही प्रतिनिधी पाठवू नका. त्याचं कारण असं आहे साहेब, का रॅकवर ज्यावेळेस गाड्यावाले बसतात त्यावेळेस ओळखीचा चेहरा बघून गाडा आधीमध्ये घातला जातो, पण तो नियम अतिशय काटा राहील, कारण ते गाडाप्रेमी असल्या कारणाने आणि गावची एक शिस्त असावा म्हणून आमच्या गाडीतले गावातील जे मिलिटरीवाले मंडळी आहेत ते सुट्टी काढून खास त्या यात्रेचा आनंद घेण्यासाठी येणार आहेत. परंतु त्यांनी सांगितले रॅकवर आम्ही तिघंजण स्वतः थांबणार आहे, कुणी रॅककडे यायचं नाही. माझ्या पाहुण्याचा गाडा आहे, आयोजकाच्या मित्राचा गाडा आहे, नातेवाईकाचा आहे, मोठ्या गाड्यावाला आहे, बारीक गाड्यावाला आहे, असं कुठल्याही प्रकारे होणार नाही. गाडा हा टोकन प्रमाणेच पळवला जाईल. ज्याचा कोणाचा गाडा मागं पुढं होईल कुठलीही सबब ऐकून घेतली जाणार नाही. तो गाडा मात्र बाद करण्यात येईल, डिपॉझिट फी रिटर्न दिली जाणार नाही. आम्ही पी डी एफमध्ये नियमावली सांगितलेली आहे. नियमांचं कुठल्याही गाडी मालकाने उल्लंघन करू नये ही आयोजकांच्या वतीने यात्रा कमिटीच्या वतीनं विनंती करतो.
घाटाची धावपट्टी खूप चांगली आहे. तर आळ आळचं कसं नियोजन आहे? किती याच्यामध्ये आळ आहे तुमचा काय?
जवळपास आळ्या आमचं आता हे एक एकर ते दीड एकरच्या आसपास आहे.
हं.
आम्ही पाचशे ते साडेपाचशे फूट संपूर्ण आळ्याला प्लाय बांधलीत, प्लाय लावलेला आहे.
हं.
या ठिकाणी आळ्यामध्ये या ठिकाणी रेजा वगैरे खाली टाकलेला आहे, खडे वगैरे सगळे उचलून घेतलेले आहेत.
हं.
त्याचप्रमाणे घाटाच्या निशाणापाशी आम्ही रॅकची देखील व्यवस्था हे या ठिकाणी गेटची देखील व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून एखादा गाडा वळाला तर रिटर्न तो खाली जायला नको म्हणून गेटवर आम्ही कंपल्सरी चार पाच लोक ठेवलेली पण आहेत. आणि त्या ठिकाणी बाहेर जाण्याचा जो मार्ग आहे, गाडा आळ्यामध्ये आल्याच्या नंतर बैल सोडले त्या ठिकाणी देखील दोन व्यक्ती ठेवलेले आहेत. त्यामुळे बैलांना कुठल्याही प्रकारचा बाहेर जाण्याचा या ठिकाणी मार्ग ठेवलेला नाही आणि गाडा शंभर टक्के आळ्यामध्ये पकडला जाण्यासाठी बांडा ग्रुपचे देखील सत्तर ते ऐंशी कार्यकर्ते येणार आहेत असं आमचं त्यांच्याशी प्रॉपर बोलणं झालेलं आहे. त्याचप्रमाणे बैलगाडा मालकांचं देखील या ठिकाणी सहकार्य बंधनकारक आहे.
काही बैल मारणारी असतात, जेणेकरून बांडा ग्रुपला देखील ते माहीत असतं. त्या गाड्या मालकांना देखील आमची यात्रा कमिटीच्या वतीने विनंती असेल की आपले प्रतिनिधी देखील चार दहा कोण असतील पकडणारे नेहमीचे, त्यांनी देखील आळ्यामध्ये येऊन थांबावा अशी आमची अपेक्षा आहे.
आता योगेश महाराज बारवे बैलगाडा संघटना नवीन पर्वाची नवीन सुरुवात कधीपासून होणार आहे? काही नवीन वासरं घेण्याच्या चर्चेत आहे का नाही तुम्ही?
नक्कीच पी एस I Lavbhau Satpute, Babaji Sheth Satpute आणि कृष्णादादा डेरेंगे, योगेश महाराज बारवे यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या भविष्यात नक्कीच आम्ही फाय जी स्पीड वासर घेऊन मार्केटमध्ये पदार्पण करणार आहे.
हं, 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 हं. किती वर्षापासून आपली ही परंपरा आहे बैलगाड्याची?
घाट आमच्या गावात.
हं,
गावची परंपरा जुनी आहे लई. आमच्या गा गावात जवळजवळ आहे ना घरटी गाडा होता.
हं.
मी एवढी गावची परंपरा जुनी आहे. आणि गा घाटामध्ये गाडी अं, घोडीवर पहिलं बसणाऱ्या चास गावात नाही हे घोडीवर इथून नाही पूर्वीची आहे ना घोडी मोकळी सोडायची. <clears throat> पण घोडीवर बसून ज्यावेळेस सुरुवात आहे ना आमच्या चासगावचे अं, नाही पांडुरंग चिमाजी बारवे यांनी सुरुवात केलेली आहे घोडीवर घोडीवर बसून. पूर्वी घोडी बैलांपुढं मोकळी सोडायची. मी आमच्या चासगावचा जुना म्हणजे गाड्याचा इतिहास आहे, परंपरा. ग घरटी गाडा होता पूर्वी.
जाता जाता काय राहील गाडा मालकांना आव्हान तुमच्याकडून?
या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांना एकच आव्हान राहील की वेळेचं बंधन खूप कडक राहील, त्यांनी देखील आम्हाला सहकार्य करावा. कारण हा घाट बांधण्यापासून ते ह्या यात्रेच्या नियोजन आयोजनापर्यंत आम्ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना आंबेगाव तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, सगळे सदस्य असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा पार पडत आहोत. माझी आयोजन कमिटीच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीनं सगळ्या बैलगाडा मालकांना विनंती असेल, तुम्ही देखील आम्हाला या ठिकाणी वेळेमध्ये सहकार्य करशाल. नियोजन हे अतिशय काटा राहील आणि गाडी मालकांना आम्ही संधी दिलेली आहे, त्यांनी देखील वेळेचं बंधन पाळावं आणि आपल्या वेळेतच गाडा घेऊन यावा किंवा गाडा जुंपावा. त्यानंतर कुठली सभा ऐकली जाणार नाही. आम्ही सहकार्य केले, तुम्ही देखील आम्हाला सहकार्य कराल, एवढीच या ठिकाणी गाडी मालकांना आव्हान राहील आमचं.